नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार 0.5 ते 12 mm आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7888055536.
कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रीय समाज पक्ष स्वबळावर निवडणूक लढवणार आहे. अशा पद्धतीचा निर्णय पक्षाच्या कर्जत येथे झालेल्या बैठकीमध्ये घेण्यात आला. राष्ट्रीय समाज पक्ष हा महायुतीचा घटक पक्ष होता, मात्र आगामी होणाऱ्या निवडणुकीमध्ये पक्षाने नगर जिल्ह्यासह कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय जाहीर केला आहे. या निर्णयामुळे महायुतीला कर्जत जामखेड मतदारसंघात मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे.
विधानसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी यशवंत सेनेच्या माध्यमातून आदरणीय महादेवजी जानकर साहेब यांनी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती या मतदारसंघामध्ये प्रथम त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये चोंडी येथे सुरू केली आणि या मतदारसंघाला या पक्षात 2003 साली राष्ट्रीय समाज पक्षाची स्थापना केली आणि राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून पुन्हा अहिल्याबाई होळकर त्या ठिकाणी जयंती साजरी करण्यात आली. या मतदारसंघाला फार मोठा इतिहास आहे आणि या इतिहासाच्या माध्यमातून या मतदारसंघावर महादेवजी जानकर साहेब यांनी दावा केलेला आहे. या मतदारसंघामध्ये कर्जत तालुक्यामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाच्या पूर्ण बूथबांधणी झालेली आहे. सर्व पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी जबाबदाऱ्या वाटून दिलेल्या आहेत आणि राष्ट्रीय समाज पक्षाच्या उमेदवाराची यादी देखील त्या ठिकाणी पक्षाकामी सुपूर्द केलेली आहे आणि राष्ट्रीय समाज पक्षाच्या उमेदवाराची जी पहिली यादी जाहीर होईल त्या पहिल्या यादीमध्ये कर्जत जामखेड मतदारसंघाचा उमेदवार त्या ठिकाणी माननीय महादेवजी जानकर साहेब आणि राज्याचे प्रदेशाध्यक्ष काशीनाथ शेवते, महाराष्ट्राचे मुख्य महासचिव ज्ञानेश्वर माऊली सलगर यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी उमेदवार पहिल्या यादीमध्ये कर्जत जामखेडचा त्या ठिकाणी जाहीर केला जाणार आहे.
आपण पाहिले की राष्ट्रीय समाज पक्ष हा महायुतीचा घटक पक्ष आहे, तरी देखील तुम्ही या ठिकाणी या निवडणुकीमध्ये वेगळी भूमिका कशी घेता?
या ठिकाणी जानकर साहेबांनी, महादेवजी जानकर साहेबांनी आणि महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे मुख्य महासचिव यांनी या ठिकाणी आम्हाला आदेश दिलेला आहे. 288 जागा या ठिकाणी पक्ष स्वबळावर या महाराष्ट्रामध्ये निवडणुकीला सामोरे जात आहे. त्या दृष्टीनं 288 मतदारसंघाचे त्या ठिकाणी पक्षाचे निरीक्षक नेमून त्या ठिकाणी 288 मतदारसंघाचे त्या ठिकाणी पक्षाने पूर्ण त्या ठिकाणी जे जबाबदारी त्या ठिकाणी पार पाडलेली आहे.
राष्ट्रीय समाज पक्षाने जर लढण्याची संधी दिली तर राष्ट्रीय कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ लढण्यास मी इच्छुक आहे.
राष्ट्रीय समाज पक्ष आयोजित येणाऱ्या 2024 विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आजच्या पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषदेसाठी राज्याचे राज्य कार्यकारिणी सदस्य हाके मेजर साहेब, आमचे युवकचे जिल्हाध्यक्ष विकासजी मासळ आणि जिल्ह्याचे उपाध्यक्ष रामण्णा तोरडमल, जिल्ह्याचे सरचिटणीस रमेशजी होरकटे, त्याचबरोबर कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचे
सदाशिव हजारे.
विधानसभा अध्यक्ष सदाशिव हजारे साहेब, युवकचे जामखेडचे अध्यक्ष नंदकिशोर खरात, त्याचबरोबर आमचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. उद्या 2024ची होणारी विधानसभा निवडणूक राष्ट्रीय समाज पक्ष नगर जिल्ह्यातील दक्षिणेतील सर्वची सर्व जागा स्वबळावरती पक्षाच्या आदेशाप्रमाणे आदरणीय राष्ट्रनायक महादेवजी जानकर साहेब यांच्या आदेशाने ही निवडणूक लढणार आहे. आणि तशा प्रकारे सर्व या निवडणुकीच्या अनुषंगाने सहाही विधानसभा मतदारसंघामध्ये आमच्याकडे उमेदवार तयार आहेत आणि तशी उमेदवारांची यादी आम्ही पक्षाकडे पाठवलेली आहे. आणि ही निवडणूक निवडून येण्यासाठी आणि जिंकून येण्यासाठी ताकदीनिशी राष्ट्रीय समाज पक्ष लढवणार आहे असे मी या ठिकाणी जाहीर करतो.
अध्यक्ष महादेवजी जानकर साहेब यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 288 उमेदवार उभे करायचे ठरवलेलं आहे. कारण आतापर्यंत आम्ही महायुतीमध्ये किंवा काही मित्रपक्षाबरोबर होतो, पण यावेळेस आम्ही महायुतीत किंवा कोणत्या मित्रपक्षाबरोबर आहेत का नाही हे आम्हालाच अजून समजलेलं नाही. त्यामुळं आम्ही 288 म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातले उमेदवार उभे करण्याची आम्ही तयारी केलेली आहे. आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये आम्ही पक्षनिरीक्षक यांची नेमणूक केलेली आहे. आणि आपला कर्जत जामखेड तर आमच्या ह्या राष्ट्रीय समाज पक्षाचं माहेरघर समजलं जातं, कारण राष्ट्रीय समाज पक्षाची स्थापनाच ही आपल्या कर्जत जामखेडमध्ये चोंडे या गावी झालेली आहे. आता चोंडेचा इतिहास म्हणजे अहिल्याबाई होळकर यांची जयंती हे महादेव जानकरांनी 1926पासून सुरू केलेली आहे. त्याच्या अगोदर त्या ठिकाणी अहिल्याबाईचं फक्त देऊळ होतं, त्यांचं काही कोणाला काहीच माहीत नव्हतं. तिथून पुढं खरे जगाच्या म्हणजे देशाच्या इतिहासात अहिल्याबाईला जर उचललं असेल तर जानकर साहेबांनी उचललं. आणि ते त्या ठिकाणची जी सुधारणा केली त्यांना काही गव्हर्मेंटचं मदत मिळाली, पण पहिलं पाऊल उचललेलं महादेव जानकरांनी उचलले. म्हणून चोंडी हे आमचं हे एक आमच्या देशातलं, आमच्या राज्यातलं हे एक महत्त्वाचं ठिकाण आहे आमच्या राष्ट्रीय समाज पक्षासाठी. त्यासाठी आम्ही चोंडी आणि त्यातले जामखेड आणि कर्जत हे दोन मतदारसंघ त्यात येतात. हे दोन तालुके या मतदारसंघात येतात. तर ह्या दोन तालुक्यासाठी आम्ही जवळजवळ सगळे बूथ रचना आणि उमेदवाराची चाचपणी पूर्ण केलेली आहे. आमच्याकडं या ठिकाणी आता 2-3 नावाची यादी आहे किंवा भावी उमेदवार म्हणून, पण आम्ही ते सुद्धा त्यातून एक उमेदवार नक्कीच देणार आहोत. आणि आमचा या मतदारसंघावर हा असा आहे की आमचा समाज भरपूर इथं आहे. आम्ही आमच्या समाजावर इथं निवडून येऊ शकतो. आणि आमच्या आतापर्यंत जो आम्ही इतिहास पाहिला आहे ह्या कर्जत जामखेडचा, तो आमच्या समाजाच्या ज्या ज्या बाजूला कल असेल तोच उमेदवार निवडून आलेला आहे. त्यामुळं आम्हाला शाश्वती आहे की आपला उमेदवार इथं विजयी होऊ शकतो. त्यासाठी आम्ही जोराने कामाला लागलेलो आहोत आणि अशा प्रकारे आम्हाला यात यश मिळण्याची बरीचशी शक्यता आहे. आणि आम्हाला हा मतदारसंघ आम्ही कायमच लढवणार आहोत हे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही त्यांच्या आदेशाला मानून आम्ही सुद्धा कामाला लागलेलो आहोत.
विद्यार्थ्यांचं लाडकं दुकान विवेकानंद पुस्तकालय. युवा, सुंदरम, क्लासमेट यासह सर्व नामांकित कंपन्यांच्या वह्या, याशिवाय स्कूल बॅग, टिफिन बॅग यासह लागणारे सर्व शालेय साहित्य डिस्काउंटमध्ये विवेकानंद पुस्तकालय या ठिकाणी मिळत आहे.